तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले रोजच्यासारखे स्वागत आहे. आणि आज देखील आपण जिल्हा न्यायालयातील लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच आपल्याला या तिन्ही पदापैकी कुठल्याही पदाची जर आपण तयारी करत असाल तर मी आपल्या सर्वांसाठी विद्यार्थ्यांनो चारशे चाळीस पेजेसचे एक पी डी एफ तयार केलेले आहे. या पी डी एफमधील जे जी के क्वेश्चन्स आहेत आपल्याला एक्झामला येण्याची खूप दाट शक्यता आहे, कारण हे P D F T C S पॅटर्ननुसार काढलेले आहे त्या कारणास्तव. तर या पी डी एफला घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे आणि एकशे एकोणपन्नासचे पेमेंट झाल्याच्या नंतर आपल्याला जो आहे तो पी डी एफ लगेच दिला जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. चला सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सर्वात पहिला जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर पाहूया काय आहे. साध्या बहुमताने खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला जो आहे बडतर्फ करता येते ते विचारलेलं आहे, जे की फक्त आणि फक्त साध्या बहुमताने. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी एक योग्य आहे. उपराष्ट्रपती यांना जे आहे साध्या एकदम साध्या बहुमताने लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या बडतर्फ करता येत असते. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येतो ते. तर पुढचा प्रश्न आहे, धुळे व नंदुरबार या हे दोन जिल्हे जे आहे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेले आहेत ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. दोन जिल्हे म्हणजे एक आहे धुळे, दुसरा आहे नंदुरबार, हे दोन्ही जिल्हे कोणत्या नदीच्या खोऱ्यात येतात? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी दोन योग्य आहे. तापी नदीच्या खोऱ्यामध्ये धुळे तसेच नंदुरबार हे दोन्ही जिल्हे आपल्याला पाहावयास मिळतात. हृदयाचे ठोके नियंत्रित ठेवण्याचे जे कार्य आहे पुढीलपैकी कोणता जे अवयव आहे तो कर म्हणजे कोण करते, सॉरी माफ करा, कोण करते ते विचारलेलं आहे. जे आपल्या हृदयाचे ठोके असतात त्यास नियंत्रित ठेवण्याचे कार्य. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर एक योग्य आहे. कॅल्शियम जे आहे शरीरामध्ये दिलेल्या पर्यायापैकी हृदयाचे ठोके नियंत्रित करण्याचे कार्य करत असते. चला पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल. प्रश्न या ठिकाणी असा आहे की भारताचे उपराष्ट्रपती कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात ते विचारलेलं आहे. उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर दोन योग्य आहे. भारताचे जे उपराष्ट्रपती असतात विद्यार्थ्यांनो तो जो आहे राज्यसभा या सभेचे पदसिद्ध अध्यक्ष, राज्यसभा सभागृहाचे अध्यक्ष असतात. चला पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी खालीलपैकी कोणता पक्ष स्थापन केलेला होता? व्यक्ती आहे तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी. तर या ठिकाणी पाहून घ्या की ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर चार योग्य राहील. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी काय आहे की फॉरवर्ड ब्लॉक हा जो पक्ष आहे विद्यार्थ्यांनो तो त्यांनी जो आहे या ठिकाणी सुरू केलेला होता किंवा स्थापन केलेला होता. चला पाहूया पुढचा प्रश्न काय आहे.
पुढचा प्रश्न येतो आपल्यासमोर, कोल्हापूर संस्थानात जातीभेद निर्मूलनासाठी कोणी कार्य केले ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. कोणत्या? तर कोल्हापूर संस्थानामध्ये स्पेशली विचारलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर तीन योग्य राहणार आहे. कोल्हापूर संस्थानामध्ये शाहू महाराज यांनी जाती निर्मूलनासाठी कार्य केलेले आहे. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल. राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरवण्यात आलेले होते? राष्ट्रीय काँग्रेसचे स्पेशली विचारलेले आहे दुसरे अधिवेशन कोठे भरलेले होते? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य राहील. कोलकाता या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन हे भरवण्यात आलेले होते. चला घेऊया पुढचा प्रश्न. संविधानातील उद्देश पत्रिकेला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. उद्देश पत्रिका जी असते त्यास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असते? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. संविधानातील उद्देश पत्रिकेला एक प्रास्ताविक म्हणून देखील ओळखले जात असते. तसेच पाहून घ्या की दुसरा ऑप्शन्स आहे प्रास्ताविक तसेच सरनामा या देखील नावाने ओळखले जात असते, सरनामा या नावाने. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल ते. आणि बॅकग्राऊंडमध्ये व्हॉइस आली तर माफ करा, कारण येत आहे मला थोडीफार. प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर की भारतातील सर्वात छोटा असलेला स्पेशली केंद्रशासित प्रदेश कोणता आहे ते विचारलेलं आहे. सर्वात छोटा असलेला, तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे एक, म्हणजेच लक्षद्वीप हा जो केंद्रशासित प्रदेश आहे भारतातील सर्वात छोटा असलेला एक केंद्रशासित प्रदेश आहे, लक्षात ठेवायचा आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊया, आपल्यासमोर काय येत आहे पाहूया. पुढचा प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण सर्वात जास्त आहे? म्हणजेच स्त्रियांचे प्रमाण पुरुषापेक्षा जास्त असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे ते विचारलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्यासमोर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे चार. चार हे ऑप्शन्स क्रमांक म्हणजेच रत्नागिरी हा जिल्हा पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण जास्त असलेला एक जिल्हा ठरलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल विद्यार्थ्यांनो. लॉर्ड मेयो सरासरी किती वर्षे व्हॉइसराय पदावर कार्यरत होते ते विचारलेलं आहे. व्हॉइसराय आहेत लॉर्ड मेयो यांनी किती वर्षे पदावर कार्यरत होते? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर ऑप्शन्स क्रमांक तीन म्हणजेच या ठिकाणी पाहून घ्या की तीन वर्षे जे आहे लॉर्ड मेयो यांनी भारताच्या व्हॉइसराय पदावर एक विराजमान झालेले व्यक्ती होते. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल पाहूया.
उजाडले पण सूर्य कोठे आहे हा लेख कोणत्या व्यक्तींनी लिहिलेला आहे? उजाडले पण जो सूर्य आहे तो कोठे आहे असा लेख कोणी लिहिलेला होता विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो. आणि या ठिकाणी आपल्यासमोर जे उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक तीन म्हणजेच लोकमान्य टिळक यांनी जे आहे उजाडले पण सूर्य कोठे आहे लेख लिहिलेला होता. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल. लीप वर्षामध्ये एकूण किती दिवसांचा समावेश असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. जे लीप वर्ष असते त्या वर्षामध्ये एकूण किती दिवसाचा समावेश होत असतो, तर याचा सी आपल्याला डायरेक्ट उत्तर सांगेल तीनशे सहासष्ट दिवसाचा जो समावेश आहे लीप वर्षामध्ये झालेला असतो. नॉर्मली तीनशे पासष्ट दिवस जे आहे आपल्या एका वर्षामध्ये राहत असतात, पण लीप वर्षामध्ये एक दिवस वाढत असतो. चला घेऊया पुढचा प्रश्न काय येईल आपल्यासमोर या ठिकाणी. प्रश्न या ठिकाणी असा आहे की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या शहरात स्थित आहे ते विचारलेलं आहे. व राष्ट्रीय उद्यानाचं नाव आहे संजय गांधी हे राष्ट्रीय उद्यान. तर विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी किती योग्य आहे, एक, म्हणजेच मुंबई या शहरामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. चला पुढचा प्रश्न घेऊया की आपल्यासमोर या ठिकाणी काय आहे. कोण कोणाला अटक झाल्यामुळे धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व जे आहे ते सरोजिनी नायडू यांच्याकडे गेलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणाला अटक झाल्या कारणास्तव धरासना सत्याग्रहाचे, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर दोन योग्य आहे. महात्मा गांधी यांना अटक झाल्या कारणास्तव धरासना सत्याग्रहाचे जे नेतृत्व आहे ते सरोजिनी नायडू यांच्याकडे गेलेले होते. चल पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी आपला जो पुढचा प्रश्न आहे की या ठिकाणी पाहून घ्या की जो कांजण्या हा जो आजार आहे, आजार कांजण्या आहे हा जो आजार आहे खालीलपैकी कशामुळे होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे का बुरशीमुळे होत असतो, जीवाणूमुळे किंवा विषाणूमुळे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो. विषाणूमुळे जो आहे या ठिकाणी आपल्याला कांजण्या हा आजार होत असतो. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर. या ठिकाणी मदनलाल धिंगरा यांना कोणत्या सरकारने फाशी दिलेली होती ते विचारलेलं आहे. क्रांतिकारी आहेत मदनलाल धिंगरा यांना. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी एक योग्य आहे. ब्रिटिश सरकारने जे आहे मदनलाल धिंगरा यांना फाशीची शिक्षा दिलेली होती किंवा फाशी दिलेली होती. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे या ठिकाणी. पुढचा प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर दिसतो की इंग्रजांनी नेहरू रिपोर्टकडे दुर्लक्ष कोणत्या कारणास्तव केलेले होते ते विचारलेलं आहे. नेहरू रिपोर्ट जो होता त्यांच्याकडे दुर्लक्ष इंग्रजांनी कोणत्या कारणास्तव केलेले होते, तर या ठिकाणी पाहून घ्या की नेहरू रिपोर्टमध्ये काय आहे, मुस्लिम लीगला विरोध केल्या कारणास्तव जो आहे नेहरू रिपोर्टकडे इंग्रजांनी दुर्लक्ष केलेले होते, लक्षात घ्यायचं आहे. चला पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो असा आहे की पचलेले अन्नाचे रक्तामध्ये शोषण होण्याच्या क्रियेला काय म्हटले जाते ते विचारलेलं आहे. काय की जे पचलेले अन्न असते त्यांच्या पचलेल्या अन्नाच्या रक्तामध्ये शोषण होण्याच्या क्रियेला काय म्हटले जाते. प्रश्न थोडासा किचकट आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक एक अवशोषण असे जे आहे पचलेल्या अन्नाचे रक्तामध्ये शोषण होण्याच्या क्रियेला म्हटले जात असते. तर हा विज्ञानचा क्वेश्चन्स आहे, थोडासा किचकट असल्या कारणास्तव लक्षात घ्या पूर्णपणे चांगल्या प्रकारे. या ठिकाणी भारतामध्ये सर्वप्रथम इन्कम टॅक्स जो आहे कोणत्या व्हाईसरायने सुरू केलेला होता? इन्कम टॅक्स विचारलेला आहे, सर्वप्रथम कोणी सुरू केलेला होता? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर दोन योग्य आहे. लॉर्ड कॅनिंग हा जो व्हाईसराय होता यांनी भारतामध्ये सर्वप्रथम आपल्यासमोर या ठिकाणी इन्कम टॅक्स हा चालू केलेला दिसून येतो. चला घेऊया पुढचा प्रश्न काय आहे ते. या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे शेवटचे म्हणजेच शेवटचे म्हणजेच आपल्याला विचारलेलं आहे स्पेशली जे अठ्ठावीसावे अधिवेशन होते ते कोणत्या ठिकाणी भरलेले होते ते विचारलेलं आहे. कोणते अठ्ठावीसावे जे अधिवेशन आहे ते कोणत्या ठिकाणी भरलेले होते आणि याच अधिवेशनाला शेवटचे अधिवेशन देखील म्हटले जात असते. तर या ठिकाणी पाहून घ्या की आपल्यासमोर उत्तर योग्य आहे दोन, म्हणजेच दिल्ली या ठिकाणी अठ्ठावीसावे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन भरवण्यात आलेले होते. तर पाहूया पुढचा प्रश्न या ठिकाणी काय आहे. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पाहून घ्या की राष्ट्रीय काँग्रेसच्या अठ्ठावीसव्या अधिवेशनाचे आता या ठिकाणी अध्यक्ष आपल्याला विचारलेले आहे की अठ्ठावीसाव्या अधिवेशनाचे कोणते व्यक्ती राहिलेले होते. तर या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे. एक मिनिट, ऑप्शन्स क्रमांक एक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य राहील. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी जे आहे राष्ट्रीय काँग्रेसच्या अठ्ठावीसाव्या अधिवेशनाचे अध्यक्षस्थान जे आहे स्वीकारलेले होते किंवा होते. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल विद्यार्थ्यांनो. प्रश्न असा आहे की कोणत्या व्यक्तीच्या साहाय्याने आता या ठिकाणी जी मुस्लिम लीग होती त्यांची जी स्थापना आहे कोणत्या व्यक्तीच्या साहाय्याने झालेली होती मुस्लिम लीगची स्थापना. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य राहील दोन, म्हणजेच लॉर्ड मिंटो या या व्यक्तींच्या साहाय्याने जे आहे मुस्लिम लीगची स्थापना करण्यात आलेली होती किंवा झालेली होती. चल पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल. पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी केलेली होती विचारलेलं आहे. महिला व्यक्ती आहेत पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची जी स्थापना केलेली होती होती ती कोणत्या ठिकाणी? तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर तीन योग्य आहे आणि तीन म्हणजेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी काय आहे ऑप्शन्स मुंबई तसेच पुणे या दोन ठिकाणादरम्यान आर्य महिला समाजाची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केलेली होती. पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे, राजर्षी शाहू महाराज यांचे जन्मस्थान खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे, येत असेल बऱ्याच विद्यार्थ्यांना. राजर्षी शाहू महाराज यांचे जन्मस्थान आपल्याला विचारलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर दोन योग्य आहे. कागल हे जे ठिकाण आहे या ठिकाणी शाहू महाराजांचा एक जन्मस्थान म्हणून हे जे ठिकाण आहे ते ओळखले जात असते. पाहूया या ठिकाणी झाडांच्या पानांमध्ये हरितद्रव्ये तयार होण्यासाठी कशाची सर्वात जास्त आवश्यकता असते? हरितद्रव्ये जे की झाडांच्या पानामध्ये तयार होण्यासाठी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे दोन, म्हणजेच सूर्यप्रकाशाची जी आवश्यकता असते पानांमध्ये हरितद्रव्ये तयार होण्यासाठी सर्वात जास्त असते ते. तर पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल. प्रश्न असा आहे की भारताचे दरडोई उत्पन्न कमी असण्याचे मुख्य कारण कोणते आहे ते विचारलेलं आहे. जे दरडोई उत्पन्न आहे कमी म्हणजे कमी असण्याचे कोणते कारण आहे मुख्य दिलेल्या पर्यायापैकी? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, लोकसंख्येची वाढ झाल्या कारणास्तव भारताचे दरडोई उत्पन्न कमी असण्याचे हे एक प्रमुख मुख्य कारण ठरलेले आहे. घेऊया पुढचा प्रश्न. झाशीची राणी यांचे धाडस पाहून त्यांना सुंदर व चतुर महिला असे कोणी म्हटलेले होते? झाशीची राणी यांचे धाडस पाहून त्यांना सुंदर तसेच या ठिकाणी सुंदर तसेच चतुर महिला कोणी म्हटलेले होते? ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर एक योग्य आहे. एक मध्ये काय आहे? कॅप्टन ह्युरोन यांनी झाशीची राणी यांना सुंदर तसेच चतुर महिला असे म्हटलेले होते. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल. <clears throat> Sorry, या ठिकाणी निवडणुकीच्या दरम्यान नोटा अधिकार उपलब्ध करून देणारे पहिले राज्य भारतातील कोणते होते ते विचारलेलं आहे. जो नोटा बटन असतो निवडणुकीच्या पॅनलवर तो उपलब्ध करून देणारा पहिला राज्य कोणता ठरलेला आहे? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो एक, एक म्हणजेच आपला महाराष्ट्र राज्य जो आहे नोटा अधिकार बटन उप-, उपलब्ध करून देणारा भारतातील पहिला राज्य ठरलेला आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न काय येतो आपल्यासमोर. तर पुढचा प्रश्न आहे, रक्तातील कॅलेस्ट्रॉल पातळी कमी करणारी वनस्पती खालीलपैकी कोणती आहे? काय? रक्तातील कॅलेस्ट्रॉलची पातळी कमी करणारी वनस्पती विचारलेली आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर तीन योग्य आहे. तुळस ही जी वनस्पती आहे रक्तातील कॅलेस्ट्रॉलची पातळी कमी करणारी एक वनस्पती आहे. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास आपल्याला जर आवडलेली असेल, मला तर पक्की गॅरंटी आहे की आवडलेलीच आहे, आणि त्या कारणास्तव सोडण्याच्या पूर्वी या सुपर क्लासला एक लाईक तसेच लिपिक हमाल शिपाई या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे, जसे की मी आपल्याला सांगितलेले आहे चारशे चाळीस पेजेसचे पी डी एफ मी सर्वांसाठी तयार केलेले आहे. या पी डी एफला घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर आपल्याला क्यू आर कोड दिला जाईल आणि एकशे एकोणपन्नासचे पेमेंट झाल्याच्या नंतर ते जे पी डी एफ आहे आपल्याला लगेच दिली जाईल ईमेलवर, तर सर्वांनी नक्कीच घ्या. जर आपल्याला हा बोर्ड सॅमसंग कंपनीचा आहे जोही आपल्याला दिसत आहे बॅकग्राऊंडमध्ये, जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण त्याच नंबरवर व्हॉट्सअप करून आपण ते जो बोर्ड आहे डिजिटल बोर्ड तो स-, हे स-, पंच्याहत्तर इंचीचा डिजिटल बोर्ड आहे, आपल्याला जर हवा असेल तर आपण कॉन्टॅक्ट त्यासाठी पण करू शकता, आपल्याला मिळून जाईल. तर विद्यार्थ्यांनो, मिळतो कोणा स्पेशल आणि फ्रेश पुढच्या सुपर क्लासमध्ये.